ही ट्रॉफी मिळाल्या मला मॅन ऑफ the match म्हणून. I C A I Kolhapur branch मार्फत आम्ही टुर्नामेंटमध्ये सहभाग घेतला होता. संडे क्रिकेट क्लब असं हे आमच्या टीमचं नाव होतं आणि त्यामध्ये आम्ही चांगला परफॉर्मन्स दिला. त्यामध्ये मला दोन मॅन ऑफ the match मिळाली, पण संपूर्ण संघानं चांगले प्रयत्न केले फायनलपर्यंत जाण्याचे, पण फायनलपर्यंत आम्हाला काय जाता आलं नाही. असू दे, खेळात हे होतच असते. आणि हे बघा, हे शास्त्रीनगरचं ग्राउंड आहे जिथं या स्पर्धा शांततेत, उत्साहात आणि अत्यंत चुरशीनं पार पडल्या. मला वाटतं माझा एका मॅचला तरी एक अठ्ठेचाळीस स्कोअर झाला माझा वैयक्तिक. दोन धावानं माझं अर्धशतक हुकलं आणि एक धावेनं माझं बेस्ट बॅट्समनचं प्राईज पण हुकलं. टीमला पण जरा वाईट वाटलं, पण म्हटलं संघ जर फायनलला गेला असता तर मला आणखीन बरं वाटलं असतं. ग्राउंड लई मोठं होतं आणि चांगली सगळ्यांनी नियोजन केले होते. हे बघा, ही आमची टीम होती. नाश्ता करताना आम्ही हे जरा व्हिडिओ करूया म्हटले. सगळी टीम उत्साहात खेळत होती. आणि हे आमचे रामदास सर, ज्यांनी चांगल्या पद्धतीनं आम्हाला घडवलं या टीमच्या परफॉर्मन्ससाठी. आणि घरात आलो, भूक लई लागलेली. कोल्हापुरात असल्यामुळे तुम्हाला वाटलं मी पांढरा तांबडा रस्सा करणार का काय, तसं नाही. हे बघा, हे माझ्या दोन ट्रॉफ्या. मी दिगंबरला म्हटलं मी आज आमटी करणार, बुर्जी करणार, पनीर बुर्जी म्हणून पनीर आणलं, बुर्जी करायची तयारी केली. कोथिंबीर आणली, टॉमॅटो आणला, कांदा आणला, मिरची आणली. दिगंबरकडनं हे सगळं व्यवस्थित कापून घेतलं. त्याच्यानंतर पनीर आणलं आणि पनीर किसायचं कोण याच्यावरून दोघांच्यात वादावादी सुरू झाली. मी म्हटलं जाऊ दे की किसायचं राहू दे, आपण आहे तसंच पनीर बारीक करून खाऊया. मग बुर्जीचा प्लॅन आमचा इसकडला आणि मी ठरवलं, कारण पनीर किसायचं मला टेन्शन आलं होतं, अंगली दुखायला ते मॅच खेळून, त्यामुळे त्याला म्हटलं राहू देत. हे बघा, हे पनीर बारीक करायच्या ऐवजी किसायच्या ऐवजी जरासं असं तुकडं तुकडं केलं आणि पहिला कढई घेतली, त्यात तेल घालायचं म्हटलं, मोहरी जिरं घालायचं, मोहरी जिरं त्याच्यानंतर हळद, याच्याशिवाय कुठलं जेवण पूर्ण होत नाही. आणि हे बघा, त्याच्यात कढईत तेल घातलं, कांदा घातला, मोहरी घातली. कांदा काहीतरी परतून घ्यायचा असतोय म्हणा, तो परतून घ्यायचा प्रयत्न केला. परतायचा असताच जरा टॉमॅटो बी त्यात टाकला परतल्यानंतर कांदा, आणि टॉमॅटो मिरची वगैरे टाकून मस्तपैकी मी त्याला चांगली फोडणी दिली. काय असेल ते ते जेवणाच्या त्यात पनीर टाकलं नाही. हे बघा, हे पनीर मी असं केलं तयार आणि त्यात आमटी करूया म्हटलं त्यातच, कारण मगाशी सांगितलं त्या पद्धतीने खेळून कंटाळा आला, त्यामुळे त्यातच आमटी आणि भाजी एकत्र करायचं असं ठरवलं. दिगंबरला म्हटलं तू बाकीचा भात चपात्या तेवढा आण बाहेरनं, भात तेवढा कर. दिगंबर बी चांगला भात करतोय. आणि त्यानंतर परत हे बघा, हे ग्राउंड आमचं जिथं चुरशीने स्पर्धा पार पडल्या. आणि क्रिकेटचं वेड हे देशातलं आपल्या फार मोठं आहे आणि ते सी ए स्टुडंटनासुद्धा सुटलेलं नाही. त्यामुळे ह्या मॅचमध्ये सगळ्यांनी चांगले परफॉर्मन्स दिले. आणि हे रामदास सर सगळ्यांना गायडन्स करताना, व्यायाम करून घेताना. आणि हे बघा, ही माझी बॅटिंगची परफॉर्मन्स कशी वाटते पहा. जरा लांबून दिगंबरला मी शूटिंग करायला लावले.
डावखुराचा बरोबर फायदा मी या टीमला करून दिला, कारण बॉलर कन्फ्यूज होतो उजव्या बॅट्समनला टाकताना, डाव्या बॅट्समनला टाकताना, त्यामुळे त्याचा पुरेपूर फायदा आमच्या टीमला झाला. पण टीम काय फायनलपर्यंत जाऊ शकले नाही. फायनलला गेली असती तर ती मजा वेगळीच असते. मी पूर्ण ब्लॉग मॅचेचा करणार होतो, पण ती संधी ह्या वर्षी पण हुकलं, मागच्या वर्षी पण हुकलेली होतीच. असू दे, पुढच्या वेळी नेक्स्ट टाईम. असू दे, कसं आहे, तंदुरुस्ती राहत्या खेळल्यामुळे. क्रिकेट, फुटबॉल, हॉकी, जे काय तुम्ही खेळ खेळाल, कुठलाही खेळ असू दे किंवा पोहणे, जे काही व्यायाम कराल तुम्ही. हे बघा, ह्यो मागं मारलेला आणि एकदा मिळाली, जरा फटका कमी बसला तर तो लांबच होता. हे ते ग्राउंड आहे आणि कसं आहे, मोठ्या अशा ग्राउंडवर ग्रामीण भागातील खेळाडूंना खेळायला कमीच मिळते आणि त्यात मला जर संधी मिळाली तर मी त्याचा पुरेपूर लाभ घेतो आहे. त्याच्यानंतर घरी आलो आणि हे बघा, आमची टीम ज्यावेळी पूर्ण आमच्या मॅचेस झाला त्यावेळी आम्ही हे एका हॉटेलला मेजवानी दिली होती आम्हाला आमच्याच एका मित्राने आणि त्याचं आमचं हे ब्लॉगिंग सुरू होते. हे बघा, हे काहीतरी ह्यांनी मेनू आणला सांगितला होता, जबरदस्त. हे बघा कसला धूर आलेला आहे, जाळ आणि धूर संकटच. कोल्हापुरात हे खाण्याच्या बाबतीत वैशिष्ट्य आहे, जबरदस्त असतं हे खाणंपिणे. कवा आलासा तर मला टेक्स्ट करा किंवा आधी कळवा, तुम्हाला मी चांगली चांगली ठिकाणं खाण्याची खवय्येगिरी कोल्हापुरातली नक्कीच सुचवतो.